या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात ताहरी फक्त पन्नास रुपयात चिकन 65 फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे ते पण देखील फक्त पन्नास रुपयात तर सोलापूरकरांनो याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ जिंदा शहा मदार चौक सोलापूर मध्ये बोलले होते की मला तिकीट पाहिजे इलेक्शनच्या आधी सुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की दिवसाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये मध्ये यायला तयार आहे पण तेव्हा राजेश वानखेडे आमचे उमेदवार पक्के झाले होते म्हणून थोड्याशा सटक ते सटकलं पण आता येणारी जी परिस्थिती आहे मध्ये त्या ज्या फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगर अध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही सगळे उमेदवार मुस्लिम आहे मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसवर लढावं लागून आलं अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे की यशोमती ठाकूर या भाजपमध्ये दिसतील